नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी तेरा आणि चौदा एप्रिलला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही कोर्ससाठी चौकशी करू शकता. Market फार ट्रिकी आहे. क्षणात मंदीत तर क्षणात तेजीत जात आहे. सगळीकडे गोंधळ आहे. सगळ्या देशांच्या सेंट्रल बँकांच्या मीटिंग आहेत. जपान सतरा वर्षांनी त्यांच्या पॉलिसीमध्ये बदल करण्याची शक्यता आहे. जपानच्या पॉलिसीच्या संदर्भात खूप मोठी चर्चा चालू आहे. सकाळी आठ वाजता पॉलिसी रेट समजेल असं वाटलं होतं, पण ते समजायला बारा वाजतील. ऑस्ट्रेलियाची सुद्धा काय इंटरेस्ट रेट आहे त्या संदर्भातही दुपारी समजेल. फेडची पॉलिसी कमिटीची मीटिंग चालू आहे. त्यांचा आपल्याला परवाच्या दिवशी रेटमध्ये काय बदल होईल ते समजेल. त्याचप्रमाणे कोणत्याही क्वार्टरच्या शेवटी पेन्शन फंडांची विक्री असते. तशी विक्री पेन्शन फंडांकडून येऊ लागली आहे. बॉन्ड यील्ड चार पॉईंट तेहतीस एवढं झालं आहे दहा वर्षाचे बॉन्ड्स. युक्रेननी रशियावर हल्ला केला आहे ड्रोनच्या माध्यमातून, त्यामुळं क्रूडचा भाव सत्याऐंशीच्या लेवलला गेला आहे. ही सगळी स्थिती आपल्या दृष्टीने चांगली नाही. आणि आता आचारसंहिता चालू आहे, निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या आहेत, त्यामुळे सरकारतर्फे नव्या ऑर्डर्स सरकारी कंपन्यांना मिळणार नाहीत, म्हणून आपल्याला ऑर्डर्स मिळत नाही आहेत. मी शेअर घेतल्यानंतर ऑर्डर्स येणं थांबलं आहे असं दिसतंय. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे दोन हजार एक्कावन्न कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे दोन हजार दोनशे एकसष्ट कोटीची. टी सी एसमध्ये टाटा सन्सचा स्टेक आहे बहात्तर पॉईंट अडतीस टक्के. त्यापैकी पॉईंट चौसष्ट टक्के इक्विटी ते विकणार आहेत. चार हजार एक एवढी फ्लोअर प्राईस आहे, म्हणजेच तीन पॉईंट सहा टक्के डिस्काउंटवर हा स्टेक विकणार आहे. त्याचप्रमाणे आदित्य बिर्ला सनलाईफ ए एम सीमध्ये सुद्धा तीन पॉईंट तीन कोटी शेअर्स म्हणजेच अकरा पॉईंट सत्तेचाळीस टक्के इक्विटी, यातली सात टक्के ओ एफ एस आणि उरलेला ग्रीन शू ऑप्शन असेल. हा ओ एफ एस चारशे पन्नास रुपयांनी ओ एफ एसमधून शेअर्स विकले जाते. टाटा स्टील हे पोर्ट टालबोट इथे कोक ओव्हनचं कामकाज थांबवतील आणि त्यामुळे कोकची आयात वाढवली जाईल. I O L chemical ब्राझीलच्या health रेग्युलेटरीनी अकरा ते पंधरा मार्च या कालावधीमध्ये तपासणी केली होती. दहा युनिटची तपासणी केली होती. ती तपासणी फेवरेबल आहे, त्यामध्ये एकही त्रुटी <clears throat> दाखवण्यात आली नाही. त्यामुळे I O L chemical तेजीत राहू शकतो. Genesis G E N E S Y S यांना एकशे पंचावन्न पॉईंट पंच्याऐंशी कोटीची एल ओ ए मिळाला आहे बी एम सीकडून. एच जी इन्फ्रा यांना जोधपूर विद्युत वितरण निगमकडून एक हजार सव्वीस कोटीसाठी एल ओ ए मिळाला. आर पी पी इन्फ्रा यांना चौऱ्याण्णव पॉईंट तेरा कोटीच्या नव्या ऑर्डर मिळाल्या. लेमन ट्री त्यांनी त्रिपुरामध्ये ऐंशी रूमसाठी लायसेन्सिंग ॲग्रीमेंट केलं. आज दोन शेअरचं लिस्टिंग आहे, त्याच्यामध्ये पॉप्युलर व्हेकल्स आणि दुसरं शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची जी लँड ॲसेटची डिमर्जर झालं होतं त्याचंही लिस्टिंग आहे. पण लिस्टिंग झाल्यानंतर हा शेअर ट्रेड टू ट्रेड किंवा टी टू टीमध्ये जाणार आहे. आज कुठले शेअर तेजीत, कुठले शेअर मंदीत? तर क्रूडचा भाव एवढा वाढला आहे त्यामुळे क्रूडच्या संबंधित शेअर हे मंदीत जातील. आधी आपण तेजीत कुठले शेअर राहतील ते पाहूया. H G infra, Swan energy, O N G C, Reliance, H O E C, Selan exploration, Aban offshore, Hindalco graphite, Hindustan graphite, shipping corporation of India, Piramal pharma, L and T finance holding, Varun beverages, Bombay stock exchange, Cummins, I O L chemical, Sonata software, Dishman pharma, R P P infra, lemon tree, Sudarshan chemical, S B I card, I C I C I Lombard. तर मंदीमध्ये T C S, Aditya Birla Sun Life, I O L chemical, H P C L, B P C L, I O C, Apollo tyre. टायरचे सगळे शेअर तुम्ही याच्यात घेऊ शकता. मी एकच अपोलो दिलाय. पेंटचे share Berger paint, Asian paint, Shalimar paint, Coforge, Persistent, कारण कोफोर्जमध्ये काल जो क्यू आय पी केला तो कोणालाही पटलेला नाही. यांना कशासाठी पैशाची गरज आहे ते लोकांना कळलं नाही. त्यामुळे Coforge, Persistent, Indian hotel, Tata chemical आणि पॅरादीप हे सगळे शेअर आज मंदीत राहतील. क्रूड वाढल्यामुळे फर्टिलायझर शेअर, त्याचप्रमाणे टायर शेअर, डिटर्जंट या सगळ्यांना क्रूड वाढलं की लॉस होतो, म्हणून या सगळ्या कंपन्या मंदीत राहतील. फक्त oil India, O N G C, Reliance, H O E C, Selan exploration म्हणजे एक्सप्लोरेशन कंपन्या सगळ्या ज्या क्रूड काढतात आणि विकतात त्या सगळ्या कंपन्या तेजीत राहतील, हे लक्षात ठेवा. Market आज उलट सुलट होईल, त्यामुळे लक्ष देऊन ट्रेड करता येत असेल तर करा, नाही तर लॉस होण्यापेक्षा गप्प बसलेलं चांगलं. या सगळ्या विचाराने आजचा ट्रेड घ्या. नमस्ते.